नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना म्हणजेच पात्र बहिणींना आता ई केवायसी जे आहे ते शासनाकडून बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर तुमची केवायसी पूर्ण केलात तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे दर महिना तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता ही ई केवायसी आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये करू शकतो. आता हे नेमकं कशा पद्धतीने करायचं, लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमची केवायसी लवकरात लवकर करून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला वेबसाईटचे इंटरफेस जे आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. वरती आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी दिलेला आहे लाभार्थ्याचा आधार क्रमांक. तर सर्वप्रथम आपल्याला या बॉक्समध्ये तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो अशा लाभार्थ्यांचा आधार क्रमांक तुम्हाला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक न चुकता व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर हा खाली जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा समोरच्या बॉक्समध्ये आपल्याला या ठिकाणी न चुकता टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा काय आहे तो व्यवस्थित पाहून घ्या आणि कॅप्चा टाकून घेतल्यानंतर खाली आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी सहमती, खाली एक सहमती पत्र दिलेलं आहे ते वाचून घ्या आणि त्यानंतर खाली आपल्याला मी सहमत आहे या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या पर्यायावरती आपल्याला खाली क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर लाभार्थ्याचा जो आधार क्रमांक तुम्ही टाकलेला आहे त्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी आता आपल्याला आपल्या वडिलांची किंवा पतीची माहिती द्यायची आहे. वरती आपण पाहू शकता वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, त्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो समोर दिलेल्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणासाठी सहमती हा जो काही पर्याय आहे या ठिकाणी आपल्याला खाली मी सहमत आहे या पर्यायावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या पर्यायावरती परत आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी पाठवा या पर्यायावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांचा जो काही तुम्ही आधार नंबर टाकलेला असेल किंवा पतीचा जो काही आधार नंबर टाकलेला असेल त्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी परत तुम्हाला या ठिकाणी टाकून सबमिट करा या पर्यायावरती आपल्याला परत क्लिक करायचं आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे आणि तुम्हाला तुम्ही जो काही आधार नंबर टाकलेला आहे, मग पतीचा आधार क्रमांक टाकलेला असेल तर पतीचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल, वडिलांचा आधार क्रमांक टाकलेला असेल तर वडिलांचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं जाईल. आता त्यानंतर खाली पहा एक बॉक्स दिलेला आहे, जात प्रवर्ग निवडा असं सांगितलेलं आहे. तर जात प्रवर्ग निवडाच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्सवरती क्लिक करा. जात प्रवर्ग या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जात प्रवर्गाची लिस्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. तुमचं जात प्रवर्ग जी काही असेल ती योग्य या ठिकाणी सिलेक्ट करा. यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी आणि विमुक्त जाती अ ब क ड हे एन टी मध्ये येतात. त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन. आता त्यानंतर मित्रो आपल्याला खाली परत काही पर्याय दिलेले आहेत, यामध्ये आपल्याला होय किंवा नाही अशा पद्धतीने पर्याय निवडायचा आहे. आता काय नेमकं निवडायचं आहे हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्ही जर चुकीचा पर्याय निवडलात तर तुम्ही योजनेमधून बाद होऊ शकता, त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. काय पर्याय निवडायचा आहे हे सर्वप्रथम लक्षात घ्या. आता यामध्ये नंबर एक काय दिलेला आहे पहा, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर या ठिकाणी आपल्याला होय हा पर्याय निवडायचा आहे, कारण तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नाही किंवा सरकारी कर्मचारी म्हणून निवृत्ती वेतन देखील घेत नाही, होय घेत नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे तुम्हाला होय हा पर्यायच या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर दोन नंबरला दिलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर या ठिकाणी देखील तुम्हाला होय हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला एक लाईन दिलेली आहे पहा, डिक्लेरेशनची लाईन आहे, त्यावरती आपल्याला त्या ठिकाणी टिक करायची आहे. तुम्ही त्यावरती टच केल्यानंतर ब्ल्यू कलरचं टिक होईल. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, उपरोक्त अ क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. हे आपल्याला मान्य आहे म्हणून त्यासमोर आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी बरोबरची खूण होणार आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला मेसेज पाहायला मिळेल की तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जर पात्र असाल तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने तुमची ई केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. आता ही ई केवायसी करताना बऱ्याच वेळेला तुम्हाला प्रॉब्लेम्स येतील, बऱ्याच वेळेला ओ टी पी येणार नाही, ओ टी पी आला तरी तो घेतला जाणार नाही, एरर येईल. तर हे सगळे वेबसाईटचे प्रॉब्लेम्स असतात. आता हळूहळू वेबसाईटवरती लोड येईल, त्यामुळे वेबसाईटवरती लोड आल्यानंतर असे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. आणि अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.